नमस्कार. आता गुलाब हा बाईक घेऊन निघालेला असतो आणि त्याचे ब्रेक लागत नसतात. हे त्या, त्या गाडीचे बाईकचे ब्रेक हे ऐश्वर्याने फेल केलेले असतात. आता गुलाबदादा घाबरलेले असतात, त्यांना गाडी थांबवायची असते पण ब्रेकच लागत नसतात. तेवढ्यात तिकडून समोरून जानकी चालत येते आणि हाका मारते, गुलाबदादा गुलाबदादा थांबा थांबा. पण गुलाब काही थांबायला तयार नसतो, तो एकदम फास्ट जात असतो आणि समोर जाऊन एका दगडावर आपटतो आणि तो खालीच कोसळतो. आता जानकी धावत जाऊन त्याला उठवते आणि म्हणते, गुलाबदादा काय झालं अचानक, तुमचा ॲक्सिडेंट कसा काय झाला? तेव्हा गुलाब म्हणतो, अहो वहिनी काहीच कळलं नाही मला. जानकी गुलाबला उचलते आणि दोघंही गाडीला उचलतात. आता जानकी म्हणते, तुम्ही गाडी सर्व्हिसिंग केली नव्हतीत का? तेव्हा गुलाब म्हणतो, अहो परवाच गाडी सर्व्हिसिंग करून आणली होती, सगळी गॅरेजवाल्याकडनं ओके करून आणली होती गाडी, असं काय झालं? अहो ता वहिनी ह्याचे ब्रेकच लागत नाही आहेत. तेव्हा जानकी म्हणते, ब्रेक लागत नाही आहेत? तेव्हा आता गुलाब म्हणतो, हो वहिनी याचे ब्रेकच लागत नव्हते, मला गाडी थांबवायची होती पण मी ब्रेक मारतोय, ब्रेकच लागत नव्हते. तेव्हा लगेच जानकी म्हणते, असं कसं झालं? तेव्हा गुलाबदादा म्हणतात, अहो वहिनी तुम्ही सांगितलं होतं ना मला ऐश्वर्या वहिनीला किचनमध्ये पाठवू नकोस, म्हणून मी तिला पाठवलं नाही किचनमध्ये आणि मग मी मार्केटमध्ये निघालो. ती बोलली जा जा सावकाश जा हा मार्केटमध्ये. तेव्हा जानकी म्हणते, याचाच अर्थ तिने ब्रेक फेल केले होते गुलाबदादा. आता आपण ना एक प्लॅन करायचा, आता तुम्ही गेले आहेत असं मी घरात जाऊन सांगते आणि तुम्ही भूत बनवून ऐश्वर्याला घाबरवायचं. तेव्हा गुलाबदादा म्हणतात ठीक आहे. आता घरी आल्यावर जानकी रडायला लागते आणि म्हणते, तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं काय झालं जानकी? जानकी म्हणते, आई आई आपले गुलाबदादा गेले ॲक्सिडेंटमध्ये. ते ऐकून आजी अवंतिका आणि ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, जानकी काय बोलतेस? आणि सुमित्रा सुद्धा रडण्याचं नाटक करते, दोघी पण रडत असतात. तेव्हा जानकी म्हणते, खरंच खूप चांगले होते आपले गुलाबदादा, पण बिचारे कसे गेले बघा ना ॲक्सिडेंटमुळे. मला वाटतंय ना त्या गाडीचे कोणीतरी ब्रेक फेल केले असणार मुद्दाम, असं गुलाबदादा करू शकत नाही, गुलाबदादा नीट व्यवस्थित गाडी चालवतात, बिचारे दरीत कोसळले हो. असं सगळं जानकी मुद्दाम नाटक करत रडत असते. आणि आता संध्याकाळ झाल्यावर ऐश्वर्या आता बाहेर येते आणि सयाजीला फोन करते, डॅडा डॅडा माझ्या हातून तो गुलाब मेला गेला, मारला गेला, अहो मी त्याच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते आणि तो दरीत कोसळून मेला. तेव्हा लगेच सयाजी म्हणतो, काय, पण तू त्याच्या गाडीचे ब्रेक फेल का केलेस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तेच मला समजत नाहीये, तो मामूलीचा नोकर होता आणि मी त्याला मा-, मारण्याचा का प्रयत्न केला मला हेच समजत नाहीये. आता काय करू मी डॅडा, मला माझ्यावर आलं तर मला पोलीस पकडून नेतील. तेव्हा सयाजी म्हणतात, कुठेही तोंड उचकटू नकोस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते ठीक आहे. आणि ऐश्वर्या फोनवर बोलून मागे वळते, तोच तिच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवतो. ती ओरडते आणि बघते तर काय गुलाब. ती म्हणते, गुलाब तू? तो म्हणतो, हो वहिनी मी परत आलोय. आणि ऐश्वर्या धावत रूममध्ये जाते आणि दारं खिडक्या लावून घेते, तरीसुद्धा गुलाब ती खिडकी वाजवतो आणि खिडकी उघडतो आणि म्हणतो, वहिनी मी आलोय, सोडणार नाही मी तुम्हाला, तुम्ही माझा खून केला आहे. आणि तो तोंडाला असा विचित्र मास्क लावलेला असतो आणि ते तोंड बघून ऐश्वर्या जोरात किंचाळते आणि म्हणते, जा जा गुलाब तू जा, माझं चुकलं, मी खरंच तुझ्या गाडीचे ब्रेक फेल केले होते, तू माझ्यामुळे गेलायस, पण प्लीज तू मला त्रास देऊ नकोस गुलाब, जा, मी तुझी माफी मागते.
गुलाब म्हणतो, वहिनी आता माफी मागून काय फायदा आहे? मी जिवंत असताना तुम्ही मला मारण्याचा प्रयत्न केलात, आता मी तुम्हाला सोडणार नाही. आता ऐश्वर्या म्हणते, नाही असं करू नकोस गुलाब, प्लीज माझं चुकलं, मला माफ कर. तेवढा तिथे टाळ्या वाजवत जानकी येते. वा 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 ऐश्वर्या, स्वतःचा गुन्हा स्वतःच्या तोंडून कबूल केलास तू, आता तुला सुटका नाही. आत्ताच्या आत्ता मी तुला पोलिसांच्या ताब्यात देणार. आणि जानकी पोलिसांना फोन करते आणि पोलीस येऊन ऐश्वर्याला फरफटत घेऊन जातात. आता शेवटी ऐश्वर्याची वरात निघाली पोलीस स्टेशनच्या दारात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.